की तू शांत होतास जेव्हा दिल्लीत किसान गेले प्रकरणावरती जेव्हा दिल्लीत किसान मारल्या गेले पुलवामाच्या प्रकरणावरती जेव्हा प्रश्न विचारल्या गेले तू दंगली शिवाय कधीच मित्रा रस्त्यावर आला नाही तू धर्मासाठी जगला पण कधी देशाचा झाला नाही अरे होते शांत बसला होता तु साधा त्यांची विटंबना केल्या गेली तू तेव्हाही शांत होतास जेव्हा स्त्री भरचौकात मारल्या गेली अबे तुझ्या आईलाही घेत झाला असेल तुझ्यासारखी औलाद पैदा केली तू तेव्हाही शांत होतास ज्याने या देशाचे राष्ट्रगीत आणि तिरंग्याचा अपमान केला ज्याने राष्ट्रगीत नाकारले आणि तिरंग्याचा अपमान केला तेव्हाही तू त्या विकृताचा सन्मान केला तुझा तुझा नमो नमो शिक्षणावर लावून पिकाचे भाव असतो नाहीतर विरोधी पक्षावर नुसती ईडी झाडत असतो तुझा नमो शिक्षणावर जीएसटी लावून पिकाचे भाव काढत असतो नाहीतर विरोधी पक्षावर नुसती ईडी झाडत असतो